नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आत्ताची ताजी बातमी म्हणजे अमेरिकेचे राष्ट्रपती donaldtrumpनी भारताच्या अर्थव्यवस्थावर एक सर्जिकल स्ट्राईक केला. या अगोदर पंचवीस पर्सेंट टेरिफ भारतावर कर म्हणजे आयात कर पंचवीस पर्सेंट पंचवीस टक्के त्यांनी लावले होते. आज त्यांनी एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर वर हस्ताक्षर केले आणि त्या ऑर्डरच्या अनुसार पंचवीस पर्सेंट पंचवीस टक्के कर त्यांनी पुन्हा अतिरिक्त लावला. म्हणजे आता भारतावर भारतातल्या कुठल्याही वस्तू जी अमेरिकेला जाते, भारतातनं निर्यात होते आणि america ज्याची आयात करते त्याच्यावर पन्नास टक्के अतिरिक्त कर लागेल. या घोषणेने भारतीय अर्थव्यवस्थेला खरोखरच ग्रहण लागतो की काय अशी भीती वाटायला लागली. जी ऑर्डर आहे एक्झिक्युटिव्ह ऑर्डर, त्यानुसार हे पन्नास टक्के जो अतिरिक्त म्हणजे कर आहे एक्स्ट्रा पंचवीस आणि पंचवीस म्हणजे पन्नास टक्के, तो एकवीस दिवसात लागू होईल आणि सत्तावीस ऑगस्ट दोन हजार सत्ता पंचवीस पासून हा लागू होईल. ज्या वस्तू अमेरिकेला ऑलरेडी निर्यात झाल्यात आणि त्या समुद्रात आहेत, मार्गी आहेत रस्त्यात, त्याच्यावर या ड्युटी लागणार नाही, त्याच्यावर पंचवीस टक्केच लागेल. पण त्यातल्या काही वस्तू सतरा सितंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जर नाही पोहोचल्या, त्याच्यानंतर जर ते जहाज पोहोचलं मग त्याला पुन्हा पन्नास टक्केच अतिरिक्त कर द्यावा लागेल. हा आदेश त्यांनी दोन हजार बावीस मध्ये आर्थिक आणीबाणी घोषित केली होती रशियाच्या आणि युक्रेनच्या युद्धानंतर सुरुवातीला, आणि त्याचं त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं जो कोणी रशियाकडनं तेल विकत घेईल त्याच्यावर आम्ही निर्बंध टाकू. त्यामुळे दोन हजार बावीसच्याच त्या आर्थिक आणीबाणीचा आधार घेऊन त्यांनी ही नवीन ऑर्डर साईन केली. आता जो भारताचा जो निर्यात आहे त्याचा किती इम्पॅक्ट पडेल भारतावर? Six point seven billion dollar Hire, three point billion dollar jewellery, five point nine billion dollar कपडा, seven point five billion dollar electronics, तेरा बिलियन डॉलर औषधी, दो पॉईंट सिक्स सहा बिलियन डॉलर मशीन. म्हणजे भारताचं जे कुल निर्यात आहे हिऱ्याची त्याची जवळजवळ चौवेचाळीस साडे चौवेचाळीस टक्के अकेले अमेरिकेला होते. जे आभूषण आपण निर्यात करतो त्यातले जवळजवळ सोळा टक्के अमेरिकेला होतं. कपडा जो निर्यात होतो त्यातला चौदा टक्के अमेरिकेला जातो. इलेक्ट्रॉनिक्स गोष्टी आहेत त्यातल्या जवळजवळ सात पर्सेंट सात टक्के अमेरिकेला जातात. आणि ज्या औषधी आहेत त्यातल्या जवळजवळ साडेपाच टक्के अमेरिकेला जातात. आणि मशीन वगैरे मशीनी वगैरे जे आपण निर्यात करतो त्यातलं जवळजवळ तीन टक्के अमेरिकेला जातात. प्रश्न असा आहे की यांनी बरेचशा लोकांना वाटतं की अमेरिकेला आपण, आम्हालाही वाटायचं की अमेरिकेने जर आपण दुसऱ्या देशात पाहू, पण हे जे पंचवीस टक्के अतिरिक्त लावलं गेलं किंवा पहिले पंचवीस टक्के जे लावलं गेलं त्याच्यात कुठेही ट्रेड डील नावाचा शब्द नाही काढला की तुम्ही जोपर्यंत आमच्या व्यापारिक आटाघाटी तुम्ही नीट करत नाहीत तोपर्यंत पंचवीस लावतो असं ते म्हणालेच नाही. ट्रम्पनी डोकं लावून काम केलं. म्हणजे पंचवीस टक्के जेव्हा आपल्यावर त्यांनी टेरिफ लावला, कर लावला, तो यासाठी की तुम्ही रशियासोबत व्यापार करता म्हणून. पुन्हा पंचवीस पर्सेंट वाढवला म्हणजे पन्नास टक्के केला का, तर तुम्ही रशियासोबत तेल कर घेता म्हणून. तो रशिया या विषयाला समोर ठेवतो आणि त्याला करून घ्यायचं आहे ते ट्रेड डील भारताकडनं. कारण रशियाच्या नावावर उद्या जर भारताने अमेरिकेला होणारा निर्यात युरोपियन युनियनला च्या देशाकडे वळवला किंवा आफ्रिका देशाकडे वळवला किंवा जपानकडे वळवला, बाकी देशांकडे वळवला, तर अमेरिका त्यांना सुद्धा तुमच्यावर सँक्शन लावायला सांगेल. कारण युक्रेन आणि रशियाच्या युद्धात रशियावर सँक्शन जेव्हा लागतात अमेरिकाचे तेव्हा त्यात युरोपियन युनियन पासून बाकी सगळे देश त्याला त्याचप्रमाणे वागतात. आता चीन आणि रशिया यांचा व्यापार जेव्हा होतो त्यात रशिया आपल्याकडून फार कमी घेतं आणि रशिया आपल्याला जास्त विकतं. म्हणजे रशियाला आपण रशियन करन्सी किंवा डॉलरमध्ये पैसा देतो, कारण आयात आणि निर्यातमध्ये जो गॅप आहे, घाटा आहे, तो भारताचा आहे. रशिया त्यात प्रॉफिटमध्ये आहे. चीन आणि भारताचं तसली स्थिती आहे. चीनमधून भरपूर सामान आपण घेतो आणि चीनला निर्यात फारच तोटकी असते. त्यामुळे पुन्हा चीनकडनं आपण सामान घेतो ते पुन्हा इंडियन करन्सीमध्ये नाही तर ते डॉलरमध्ये जातं. रशिया, चीन यांच्याकडनं आपल्याला सामान मिळेल पण आपले डॉलर जातील, पण आपल्याला डॉलर येतात कुठून? डॉलरचा सर्वात मोठा सोर्स जो आहे तो अमेरिका आहे. अमेरिका आपल्याकडनं भरपूर सामान घेतं आणि आपल्याला अमेरिकन डॉलर मिळतात. युरोपियन युनियन किंवा मग ऑस्ट्रेलिया, आफ्रिका हे देशात छोटी छोटी जी आपली निर्यात चालू आहे त्यातनं आपल्याला डॉलर येतात आणि मग तो डॉलरच्या भरोश्यावर आपण बाकी टिकते. जर आपल्या डॉलरचा स्रोत जर तुटला तर काय करणार? दुसरी गोष्ट, आपल्या सोलापूरचा एक निर्यातक होता जो केमिकल निर्यात करतो आणि त्याचा अमेरिकेत मोठा एक बायर आहे, म्हणजे विकत घेणारा. जेव्हा पंचवीस टक्के लागले तेव्हा त्यांनी त्याला विचारलं, हे न्यूज पेपरमध्ये आलेला त्याचा इंटरव्ह्यू आहे ते सांगतो. तेव्हा अमेरिकन बायरनी, जो अमेरिकन खरेदी करणार खरीददार होता, त्याला त्यांनी सांगितलं की अरे बाबा, तुझ्या केमिकलची क्वालिटी फार चांगली आहे आणि तुझ्याच केमिकलला आम्हाला घ्यायचं आहे. आता हे जे पंचवीस टक्के तुला अतिरिक्त कर लागला त्याची तू काळजी करू नको, तो कर आम्ही सोसू, तुला तेवढेच पैसे मिळतील जेवढे पहिले मिळत होते, याची आम्ही काळजी घेऊ. तो खरीददार पंचवीस टक्क्यापर्यंत तर सहन करेल, पण पन्नास टक्के झाले की तोही हात वर करेल. त्यामुळं जे नितांत म्हणजे ज्यांना फार भारताच्या आयातीची फार, भारतातून आलेल्या आयात केलेल्या वस्तूंची फार जरूरत आहे, ते सुद्धा आता दुसरीकडे जायला सुरू होतील. भारतात ऍपल सारख्या कंपनी आहे, जर त्यांच्या वर असेच कर लागले पन्नास टक्के तर मग ते भारतापेक्षा व्हिएतनाम किंवा दुसऱ्या इंडोनेशिया या देशात जाण्याचा प्रयत्न करेल जिथे एकोणीस टक्के किंवा पंधरा टक्के अमेरिकेने कर लावलेला आहे. त्यामुळे अमेरिका सर्व बाजूंनी कोंडी करून घेतो. आणि आता नरेंद्र मोदींना सुद्धा कळलं असेल, कारण नरेंद्र मोदी जेव्हा काही बोलायचे, आता त्यांना ते वक्तव्य दाखवलं की ते ऐकतच नाही त्या गोष्टीचं, दुर्लक्ष करतात. जसं ते म्हणायचे की रुपयाची किंमत खाली आली, डॉलर वर चढला की देशाची किंमत कमी येते. आता डॉलर एकदमच वर गेला आणि पैसा रुपया किंमत खाली आली, आणि जेव्हा लोक म्हणतात की का हो तुम्ही तर पहिले म्हणायचे की भारताची इज्जत जाते, आता काय, तर त्या प्रश्नाला ते कधी रिॲक्शनच देत नाहीत, ऐकून न ऐकल्यासारखं करतात आणि मठ्ठपणे समोर पाहतात. तोच आता ट्रम्प करतोय. त्याला जर म्हटलं तू रशियाकडनं सामान घेतो मग आम्हाला का नाही म्हणतो, तर तो ऐकूनच घेत नाही, मठ्ठपणे पाहतो, काही रिॲक्शन देत नाही आणि पुन्हा म्हणतो तुम्ही मला असं विचारता का, मग घ्या पंचवीसशे पन्नास करतो.
आता या कोंडीतून भारत कसा सुटेल हे फार महत्वाचं आहे. कुठे ना कुठे चुका झाल्या, त्या चुका आपला अहंकार होता म्हणून झाल्या, गर्व होता म्हणून झाल्या, की आपल्याला समजत नव्हतं म्हणून झाल्या, की मूर्खांच्या कंपनीमध्ये होतो म्हणून आपण झालं, याचं विश्लेषण करायची वेळ नाही. तात्पुरतं जर पन्नास पर्सेंट टेरिफ असेच राहिले तर आपल्याकडचा निर्यात उद्योग ठप्प राहील. हिरे, कपडे, लाखो करोडो लोक तिच्यात नोकऱ्या करतात, काय त्यांची दिवाळी काळी होईल का? भीती ही आहे. प्रधानमंत्री चीन आणि जपान सोबत बोलणी करणार आहेत. तिकडे रशियासोबत डोवाल साहेब गेलेत, पण त्यांनी अमेरिकेला काही फरक पडतो का? प्रश्न हा आहे. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.